मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज वडकीकरांचं जुनं पारंपरिक दत्त जयंतीनिमित्तचं मैदान भरलं होतं हिंद केसरी असं, आणि या मैदानामध्ये खूप मोठा पायरा झाला होता, तो म्हणजेच की शिरसवडीकरांची रायफल आणि बिनजोडचा बादशाह mathur, आणि ज्यांनी पायरा घडवून आणलेला ते म्हणजेच की आपले पिंटू शेठ मोडक आपल्याबरोबर आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल, आजचा पायरा तुम्ही जुळवून आणला, जबरदस्त अशी सेमीफायनल झाली, कॉकटेल पण आपला होता, म्हणजे भावाभावांमध्ये लढत झाली, काय सांगाल त्याविषयी?
म्हणजे कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार 100% फिक्स असतं, पण माझ्या हाताने ह्या बैलांचा योग आला हे माझं भाग्य समजतो. कारण की चिठ्ठी काढण्यापासून तर प्रत्येक पार छकड्यापासून सगळं नियोजन मी स्वतः केलं होतं. त्यामुळे याचा आनंद जास्त आहे की आज गाडी एक नंबर करणार तर एकच नंबर करणार, नियोजन मी केलंय, मला ठाम विश्वास आहे याच्यावर.
दादा, तुमच्याबरोबर पायरा होता, राहुलभाईंनी सकाळी आम्ही मुलाखत घेतली, तुम्ही स्वतःचा पायरा सोडून आज mathur ला दिला पायरा. mathur आत्ताच लंपीतनं म्हणजे आजारातनं बाहेर आलाय आणि आता गुलालासाठी पात्र झाली, हे नियोजन कसं काय तुम्ही केलेलं नेमकं?
म्हणजे बैल त्या दिवशी पण बैल चांगलाच पळत होता, त्या त्या सीमित पण आमची गाडी शेजार शेजार लागली होती. त्या पण हा बैल किती पळतो आणि शिरसवटीचा किती पळतो, दोन्ही बैल पल्ल्याला जास्त पळतात, त्या हिशोबाने ते नियोजन केलं होतं. आणि आमची आबांची गाडी तिथे एक नंबर केला होता, त्याच्यावर ती गाडी जुळली आणि ही गाडी जुळली असा विषय झाला होता. त्यामुळे आम्ही ही दोन गाड्या वेगवेगळ्या पळायचं ठरवलं होतं.
गाडीनं विजय केला सेमीफायनलला आणि तुम्ही स्वतः त्या गाडीवर गेला होता आणि बसला होता, काय सांगाल त्या विषयी? म्हणजे
प्रत्येक नंदी आपलाच आहे, म्हणजे दोन्ही नंदी म्हणजे माझेच. मी जर यांना कधी फोन केला तरी मला बैलाला नाही म्हणत नाही. हे तर असे रोज बैल तर बैल पळवते, कधी तुम्ही फोन करा आणि बैल घेऊन जा असंच म्हणतात, असा काही विषय नाही. आणि mathur तर सगळ्यांना माहिती आहे, कॉकटेल mathur मज उजेडात आलाय आणि त्यांचा शब्द आपण कधी टाळत नाही, ते आपला शब्द कधी टाळत नाही. त्यामुळे नियोजन चांगलं केलं होतं आपण, ते नियोजनाला यश आलं हे महत्त्वाचं आहे. आता नियोजन असे भरपूर आहेत, नियोजन करतात पण त्याला यश येत नाही. एवढ्या मोठ्या मैदानात यश आलं म्हणजे हे मोठी गोष्ट आहे.
राहुलभाईंनी सगळं श्रेय तुम्हालाच दिलं होतं सकाळी पण, आणि जे तुम्ही पायरा घडवलेला की ही गाडी जर जो गटली तर ही गुलाला पात्रच राहणार, काय सांगाल त्याविषयी? एवढा ठाम विश्वास होता.
राहुलभाईंनी सकाळी सांगितलं होतं गाडी जुळली सगळं यांनीच नियोजन केलं, सगळं श्रेय आम्हाला दिलं. पण आम्ही असं भाग्य समजतो की श्रेय आमच्या हातात दिलं. एवढा मोठा बैल आज mathur म्हणजे मुंबईला 3 वर्ष बिनजोडचा वादशाह राहिलेला बैल आहे. त्याचं नियोजन आपल्याकडे दिलं म्हणजे की तुम्ही ठरवसाल कुणा बरं पळवायचे, कॉकटेल बरं पळवायचे पळवा, शिरसोडी बरं पळवायचे पळवा, किंवा पाखरं बरं पळवायचे पळवा, असं नियोजन दिलं सांगितलं होतं. मग आम्ही नियोजन केलं की असं असं पळवायचं, त्या पद्धतीने गाडी पळाली.
आज गाडी पळाली, काय सांगाल, कशी गाडी पळाली?
गाडी सगळ्यांनी पाहिली, गाडी एकदम छान पळाली. आणि गाडी कशी पल्ला जास्त येते, 1020 पल्ला आहे. जरी गाडी मागं पळत असेल तरी गाडी तोंडावर गाडी धरणार धरणार 100% धरणार.
मैदानाविषयी काय सांगाल पिंटू शेट, कारण का वडकीकरांचं मैदान म्हटलं की रितसरच मैदान होतं आणि कुठल्याही कुणावरती अन्याय वगैरे होत नाही, काय सांगाल मैदान कसं भरले आज?
मैदानाचा इतिहासच आहे, जवळजवळ 34-35 वर्षांची परंपरा आहे. ह्या मैदानावर कुणाला अन्याय होत नाही, म्हणजे गोरगरीब बैला कधीच अन्याय होत नाही. तुम्ही आता पण बघा, आता आजपर्यंत अन्याय कधी झालाच नाही. आता हिंद केसरी किताब पण दिलेला आहे, त्याच्यामुळे आणखी मैदान चांगल्या पद्धतीने होईल आणि मैदान म्हणजे एवढ्या म्हणजे पुणे भागात तर 1000 फूट पल्ला कुठंच नाही, वडकीतच 1000 फूट पल्ला आहे.
दादा, mathur नं ह्याच मैदानावरती इतिहास घडवलेला, जे की वडकीकरांचं म्हणजे जगात झालं नव्हतं ते मैदान या ठिकाणी झालेलं. गट पासला टू व्हीलर आणि इथंच त्यानं भारत केसरीचा किताब मिळवलेला. हे खूप लकी त्याची फाटी आहे आणि आज पण गुलाला ते काय सांगाल या फाटीविषयी आणि mathur विषयी?
फाटी त्याला 100% लकीच आहे, कारण की त्यावेळेस पण लक्ष्मणरावर गाडी पळली, मी स्वतः फाटी उभा होतो. गाडी जवळजवळ 3 ते 4 टांगे मागं पळते, 100 फुटात गाडी गुलालात राहिली सेमीला, सेमी पण त्यांचा जोरात झाला होता आणि फायनल एक नंबर केला त्यांनी.
मग अशी आम्ही रायफल बैलाचे मालक यांची पण मुलाखत घेत होतो. त्यांनी आवर्जून तुमचा उल्लेख केला की खूप मोठ्या मनाचा माणूस आहे, की गाडी आपल्याबरोबर असून पण त्यांची गाडी म्हणजे ह्यांची गाडी विजयी झाल्यावर तुम्ही गाडी येऊन आनंद व्यक्त केला. खूप मोठ्या मनाचा मोठा माणूस, शब्दाला जागणारा. काय सांगाल मालकांविषयी?
कसं आहे, आजकाल बैलगाडी क्षेत्रात सत्य परिस्थिती भरपूर भयानक आहे, तर चांगली माणसं मिळणं खूप अवघड आहे. चांगली माणसं मिळेल जपून ठेवणं हे चांगल्याच माणसाला जमतंय, पुन्हा जाहिरा गैराचं काम नाही.
तर धन्यवाद दादा, तुम्ही तुमचा किमती वेळ दिला आणि खूप मोठं मन दाखवलं. घरचं मैदानात तुमची म्हणजे गुरु शिष्यातलं लढाई पुन्हा एकदा झाली सासवडच्या नंतर. सासवडमध्ये शिष्य जिंकला होता आणि इकडं गुरु जिंकला आणि आनंद हा सगळीकडेच आहे तुम्हाला, कारण का संपूर्ण श्रेय तुम्हाला आहे. तुम्ही तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल पिंटू शेठ तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.